2018 साली मला आलेला अनुभव मी सांगत आहे. माझे सासरे अचानक थोड्याशा आजाराने गेले. त्यानंतर माझा लहान मुलगा आजारी झाला. 8 दिवस झाले तरी थंडी ताप उतरत नव्हता. डॉक्टर दर 2 दिवसांनी रक्ताच्या चाचण्या करायला सांगत होते, पण निदान काही होईना. त्यानंतर आम्ही दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी टायफॉईड आहे असे सांगून उपचार सुरू केले. 2 दिवसात त्याला फरक पडायला सुरुवात झाली, परंतु पुन्हा 2 दिवसांनी त्याला थंडी, ताप, खोकला सुरू झाला. त्याचे वजन 4 किलोने कमी झाले. मी खूपच घाबरून गेले होते. अशातच मोठा मुलगाही आजारी झाला. मला काहीच समजत नव्हते. त्यावेळी माझ्या शेजाऱ्यांनी स्वामी समर्थांचा जप करायला सांगितले. मी मनोभावे स्वामींचा जप सुरू केला. अक्षरशः स्वामींपुढे मी रडले, माझ्या मुलाला यातून बरे करा. आणि खरोखरच दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी निदान झाले की त्याला युरिन इन्फेक्शन झाले आहे. त्यामुळे योग्य मार्गाने निदान करता आले आणि त्याला बरेही वाटू लागले. त्यामुळे स्वामींवरची माझी निष्ठा वाढू लागली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्यावर स्वामींनी सतत तुमच्या पाठीशी उभे राहावे अशी मी स्वामींना प्रार्थना करते.